तुमचं हे उपकार अहो ह्या जन्मात फिटायचं नाहीत. बोला पंढरीनाथ महाराज की.
जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल, vitthal जय जय vitthal, जय हरी vitthal जय जय.
अरे ए, ए, शिंक्या, थांब तिथे. बाहेर ना तू आणि देऊळ भ्रष्ट करतोस.
अरे तुम्हाला इथे प्रवेश नाही. आ, आले ना ऐकू का कान फुटले की काय तुमचे? अरे फिर फिर माग, म्हणजे आल्या पावली चालता हो.
अहो आम्हाला विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं आहे, पाया पडतो तुमच्या, आम्हाला आत सोडा की.
हात सोडा.
याला चांगले सोडा. याला आत सोडून काय धर्म बुडवू. चला, चला.
जातो जातो जी.